लोकसभा संघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तुतारी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळालेली होती त्यांनी महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना काँग्रेस आणि आमचे सगळे घटक पक्ष यांच्या समर्थनाचं आज या ठिकाणी अर्ज जळगावला भरलेला आहे खडसेंच्या बाबतीत काय खडसेंनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे का हे जुनी गोष्ट झाली ना आता नवीन प्रश्न विचारला बरेच दिवस झाले राजीनामा दिला का पण खडसें खडसेंचा राजीनामा दिला कामदार त्यांना का। राजीनामा आमदार त्याचा आता लोकसभेशी काही संबंध नाही ना सर बीजेपी उपस्थित नव्हते उपस्थित नव्हते आपण खडसेंच्या बद्दल खडसे साहेबांच्या बद्दल तुम्हाला सगळंच माहिती आहे त्यामुळे त्याच्यावर आता वेगळा प्रश्न विचारून तुमचा वेळ का घालवत आहे मलाही जायचंय दुसरा नवीन काही प्रश्न सर आपण बीजेपी के बाद बीजेपी क्या महाविकास आघाडी आहे की पाच लाख लोक मतांनी आमचे उमेदवार नाही नाही यांच्या असं त्यांना करावंच लागेल दागा पण आजची गर्दी जर बघितली तर दोन्ही उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार करण पाटील जळगावला उभे आहेत आणि आमचे श्रीराम पाटील रावेरला हे दोन्ही उमेदवार त्याच पाच लाख मताच्या फरकाने विजयी होतील असं आज वातावरण आहे जळगाव जिल्हा प्रचंड शेतकरी शेतमजूर जळगाव जिल्ह्यातले उद्योजक छोटे व्यापारी सगळेच या भारतीय जनता पक्षाला विटलेले दिसत त्यामुळे या आमच्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्याने विजय होती रावेर मध्ये दोन वेळच्या खासदार विरुद्ध एक नवखे उमेदवार असा सामना आहे आपण किती आहात दोन वेळा खासदार ज्या झाल्या त्यांनी काय केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे या मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही दहा वर्ष वाया गेली आणि म्हणून आज आम्ही नवा चेहरा श्रीराम पाटलांसारखा आपल्या समोर दिलेला आहे सर रावेर लोकसभा मतदारसंघात नवीन काय विकास होणार आहे नवीन विकास पहिला म्हणजे या रावेर लोकसभा मतदारसंघात केळी बागायतदाराचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत सोयाबीन गहू बाकीची उत्पादन शेतकरी त्रस्त झालेला आहे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत या रावे लोकसभा संघाच्या साठी श्रीराम पाटील आणि आमचे सगळे सहकारी बसून एक ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे विकासाची ती तुम्हाला हळूहळू तुमच्या समोर मांडली जाईल हे, हे नाराज असल्याची चर्चा आहे ते आजही त्यांचा पाय मुरगळलेला आहे अशी माझी माहिती आहे त्यामुळे ते आज येऊ शकले नाही ते माझ्याशी बोलले कालही बोलले आणि पवार साहेबांच्या सभेत जामनेरला ते उपस्थित होते त्यामुळे आता शंका घेण्याची आवश्यकता कुठेही राहिलेली नाही पत्रकार आहे तर ते मला विचारलं बाहेर एकदम इकडं म्हणून असं आहे की आमचा उमेदवार आम्ही निश्चित केलेला आहे आणि आम्ही आज सगळ्यांनी मिळून त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे तुम्हाला पूर्ण परिवर्तन रावे लोकसभा मतदारसंघात मोठा प्रतिसाद पवार साहेबांना उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय आणि महाराष्ट्रातलं वातावरणच आता बदललेलं आहे अनिल पाटलांनी टीका केलेली आहे पक्षाचं नवीन चिन्ह आहे त्यामुळे वनमन भटकण्याची वेळ आहे कोण अनिल पाटल मंत्री पुनर्वसन उमेदवारासाठी वनमन भटका त्याबद्दल काय त्यामागची जिद्द तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर त्यांच्या ताकदीवर उभी आहे आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं गेले आहेत जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्या त्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही